नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच अचानक नियोजन झालंय आणि आपण आत्ता सातारमध्ये आणि सातारमधनं आत्ता आपण चाललोय पाटेश्वर लेणी पाहायला. पाटेश्वर लेणी साताऱ्यापासून जवळच आहेत. देगाव म्हणून एक गाव आहे साताऱ्यापासून. तिकडं देगाव गावाच्या वरच्या बाजूला डोंगर आहे आणि तिथं लेणी आहेत. तिथं त्या लेण्यात खूप प्रकारची शिवलिंग आहेत. सहस्त्र शिवलिंग किंवा 1 लाख शिवलिंग आहेत असंही म्हणतात तिथं. चला तर मग आपण आत्ता चाललोय पाटेश्वर लेणी पाहायला. आत्ता आम्ही अजिंठा चौकात थांबलोय. आपल्यासोबत गुरुदेव आहे आणि अजून एक मित्र येतोय हेमंत. आम्ही तिघजण चाललोय आत्ता पाटेश्वरला. तो येतोय म्हणून थांबलोय वाट बघत. आणि आता इथून पुढे अजिंठा चौकातून पुढे देगाव रोडवरून देगाव गावातून आपल्याला वर जायचंय. हेमंत आलाय आत्ता. आता चला आपण चाललोय पाटेश्वरला. इथनं आता आपल्याला राईटला जायचंय देगाव रोडला. अमरलक्ष्मी म्हणून एक ठिकाण आहे साताऱ्यातलं आणि अमरलक्ष्मीमधून सरळ आपल्याला देगाव रोडला जायचं. देगाव गावामध्ये आत्ता आलोय आम्ही. अजून इथं आपल्याला पुढं जायचंय इथून आम्हाला. हेमंत आलाय फोनवर बोलत बोलत, ठेवला फोन, फोन ठेवलाय ठेवलाय ठेवलाय. लागलाय कोणाच फोन करायला लागला. तर आपण आलोय पाटेश्वरच्या पायथ्याला आणि गाडी इथंच लावावी लागणार आहे. आणि इथून पुढं आपल्याला इथून आता वर चालत जावं लागणार आहे. वर एक मठ पण आहे आणि त्या मठात काही बाबा लोक राहतात. इथं पुढे एक गणपतीची मूर्ती आहे दगडात कोरलेली. दगडात कोरलेली गणपतीची मूर्ती आणि गणपतीच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी गणपतीच्या दोन पत्नी आहेत. मस्त मूर्ती आहे सुरुवातीलाच. इथून आपल्याला पायऱ्यांवर जायचंय.
चालून आल्यानंतर आत्ता आपण इथं येऊन पोहोचलोय. इथनं वर इथे एक तळ आहे आणि मंदिर आहे आणि इथून परत डाव्या बाजूला वर अजून मंदिर आहेत खूप आणि खूप शिवलिंग आहेत. आजूबाजूला समाध्या वगैरे आहेत इथं. आणि इथं एक मठ पण आहे, श्री सद्गुरू गोविंद मठ म्हणून आहे. आणि आपण आता चाललोय. चला. तळ्यात एवढी भारी कमळं फुलल्यात ना, मस्त मध्ये तळ्यात कमळ आहेत. इथून वर मग जायचे आता आपल्याला. इथनं तळ्याच्या बाजूनं, या तळ्याच्या बाजूनं आता आपल्याला वर जायचंय. आणि सुरुवातीलाच हे एक दोन प्रकारचे शिवलिंग आहेत. अशाच प्रकारची खूप शिवलिंग वर आपल्याला बघायला मिळणार आहेत. इथून पायऱ्यानं वर जायचंय. आता वर आलोय आणि पाटेश्वर लेणी समूहाचं सर्वात जे मुख्य मंदिर आहे pateshwar mandir, ते हे मंदिर आहे. आपण आता त्या मंदिरात चाललोय. मंदिराच्या बाहेरचा नंदी आहे, एवढा सुबक आणि मस्त आहे.
बाबा, लाईट लागली का बघ कोण तिथं?
या तुम्ही.
मंदिरातलं दर्शन झालंय. मंदिराच्या इकडच्या एका देवडीत एक मूर्ती आहे, शयन अवस्थेतली विष्णूची मूर्ती आहे. विष्णू इथं नाग आहे, विष्णूच्या गदा आहे, इकडं डोक्याखाली हात लावलाय आणि हे एक हातात शस्त्र आहे. आणि इकडच्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. अजून एक मूर्ती आहे इथं, ही कदाचित काली मातेची मूर्ती आहे. इकडं मंदिराच्या बाहेर पण एक मूर्ती आहे इकडच्या बाजूला. ही पण मूर्ती एवढी जबरदस्त आहे, काली मातेचीच मूर्ती आहे. देवीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 18 18 हाताची मूर्ती आहे. देवीच्या पायात हा शरभ प्राणी असावा कदाचित. पायाखाली एक सिंह पण वाटत नाही तो. एक छोटेखानी मंदिर आहे. आई जगदंबा. मंदिराला पूर्णपणे तटबंदी आहे आणि मंदिराचा आवार एवढं एकदम मस्त आहे. पण आत्ता वाजलेत 4:30 आणि आता आपण आपल्याला भरपूर इथं फिरायचं आहे. अजून खूप शिवलिंग आहेत वेगवेगळ्या प्रकारची, आपण ती बघून आत्ता जाणार आहे अजून, त्यामुळं चला. मंदिराच्या बाहेर पण एक मूर्ती आहे, ही गरुडाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर अजून खूप मूर्ती आहेत. इथं पण एक काहीतरी मूर्ती आहे. अजून इकडे एक शिवलिंग आहे पुढं.
एवढ्या मोठ्या प्रकारचं शिवलिंग आजपर्यंत कधीच तुम्ही पाहिलं नसेल. एवढं मोठं शिवलिंग इथं पाटेश्वर लेणी समोर आहे. अजून वर पण आहेत शिवलिंग वेगवेगळ्या प्रकारची. हे शिवलिंग खूप मोठे आहे, म्हणजे कदाचित इथलं सर्वात मोठं शिवलिंग हेच आहे. आता वर आपल्याला चालत जायचंय आणि इथनं वर शिवलिंग आहेत अजून. ते मंदिर दाखवतो एकदा. इकडं जायचं, इकडं मला आठवणार, मी लास्ट टाइम आलेलो नक्की इकडं जायचे, इकडं जायचे.
तिथे एक मंदिर आहे. तिथे काय मंदिर पुढं पण बारकं आहे.
तिकडं आहे मंदिर, पण तिथे एकच मंदिर आहे. अजून शिवलिंग आहेत, पण ती कदाचित खाली जाऊन तिकडच्या बाजूने जायचे त्या मठापासून. आधी ते बघूयात. आता आपण एका मंदिरात आलोय. हे मंदिर कार्तिक स्वामींचे, त्यांची मूर्ती आणि मोरावर बसलेली मूर्ती आहे कार्तिक स्वामींची. कार्तिक स्वामी म्हणजे गणपती बाप्पाचा मोठा भाऊ आणि महादेव आणि पार्वतींचा मोठा मुलगा कार्तिक स्वामी. हे त्यांचं मंदिर आहे. एक शिवलिंग आहेत आणि त्या शिवलिंगाच्या बाजून अशी खूप छोटी छोटी, एवढी छोटी छोटी एकदम शिवलिंग आहेत. अजून भरपूर शिवलिंग आहेत इथं, फक्त ते कुठे आहेत नक्की तेच माहित नाहीये. आपण शोधूया. आता आपण इथं टॉपला आलो. इथं इकडं माकडं वगैरे आहेत दिसतात समोर. इथून आपल्याला काय काय दिसतंय रे? कुठलं ठिकाण दिसतं तिकडून? जाऊ दे, चला आपण खाली जाऊयात. आणि पलीकडच्या बाजूला शिव आहेत एक दोन मंदिर, आपण तिकडून परत आत्ता आपण फिरून माघारी आलोय त्या मठाजवळ. मठात तर काय आपण जाणार नाही आता. तिकडच्या पुढच्या बाजूला अजून शिवलिंग आणि थोडीफार मंदिर आहेत. आपण आता तिकडं पाठीमागे निघालो. चप्पल असू दे इथंच, कारण तिथे गेलं आपण काढायला लागलो. पाणी आहे बरं का. अजून एक दुसरं मोठं शिवलिंग आहे आतमध्ये. हळू पाणी असेल इथं, खड्डा पण आहे.
इथे ह्यापेक्षा मोठं तिकडं आहे.
हे मगाशी पाहिलं त्याच्यापेक्षा लहानच आहे, तरी सुद्धा बरंच मोठे. आणि हे टोटल दगडात कोरलेलं आहे आतमध्ये, आणि मग त्यात शिवलिंग पण हे कोरलेलंच आहे. आणि इथं मंदिराच्या शिवलिंगाच्या बाजूला मूर्ती आहेत, म्हणजे हे विष्णूचे अवतार आहेत. मत्स्य अवतार, हा कासवाचा अवतार आहे, हा वराह अवतार आहे. हे काय विष्णूचेच अवतार आहेत, पण हे पुढं मागं मूर्त्या इकडं तिकडं ठेवल्या आहेत, त्यामुळं बरोबर ह्याच्यात नाही आहे. हा तर नरसिंह अवतार आहे, सिंहाचं तोंड, हे वामन अवतार आहे. प्रभू श्रीराम, हे प्रभू श्रीराम आहेत, हातात धनुष्यबाण आहे. आणि हे कदाचित बलराम आहेत, श्रीकृष्णाचे मोठे बंधू. त्यांच्या हातातला हा नांगर दिसतोय. गौतम बुद्ध. आणि हा श्रीकृष्ण, हे श्रीकृष्ण आहेत. ही बासरी दिसते मूर्तीचे, हे तुटलंय तोंड. आणि हे जो भविष्यातला अवतार आहे कल्की, तो अवतार असावा 100%, कारण की हातात तलवार आहे आणि घोड्यावर बसलेला अवतार आहे. इकडच्या बाजूला पण गौतम बुद्धच आहेत. एवढी मस्त शिल्प आहेत ना प्रभू श्री रामचंद्रांची, एवढे भारी शिल्प आहे इथं, हातात धनुष्यबाण. एवढी मोठी शिवलिंग आजपर्यंत तुम्ही कदाचित पाहिलीच नसतील. ती या पाटेश्वर लेणी समोर आहेत. अजून पुढे एक मंदिर आहे, तिथं पण नक्की काय आहे आपण बघूयात. तिथनं आता आपल्याला बाहेर इकडं जायचंय. आतमध्ये इथं पाणी आहे, पण शिवलिंग एवढ्या भारी आहेत आणि मस्त आहेत. एका शिवलिंगामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 शिवलिंग आहेत. इकडे एक आहे आणि इकडं तर एकच शिवलिंग आहे, त्याच्यामध्ये अजून एक मोठं आहे आणि त्याच्यामध्ये एक आहे आणि आजूबाजूला पण शिवलिंगच आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवलिंग आणि शिवपिंडी फक्त पाटेश्वरमध्येच पाहायला मिळतील आणि ते पण या दगडात कोरलेत आतमध्ये. इथंच त्या मोठ्या शिवलिंगाच्या बाहेर एक नंदी आहे आणि मारुतीची मूर्ती पण आहे इथं. अजून इकडं दोन अजून लेणी आहेत. तर पण आत्ता आलोय आतमध्ये. आतमध्ये एवढं थंड वातावरण आहे, पावसाळ्यात कंटिन्यू पाणी असते. इथं पण 3 शिवलिंग आहेत. ते कुंड असल्यासारखं काहीतरी. हर हर महादेव, हर हर महादेव. एवढा मोठी, एवढा उंच आहे आणि इथं पण एक शिवलिंगच आहे.
आणि हे पण बरंच आकारानं मोठं शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता. कदाचित मी खाली बसलो तर माझ्या खाली बसल्यानंतर उंची एवढं शिवलिंग आहे. आणि हे छत आहे ना, छत कोरलेलं, ते डोके एवढे. इथं काही मूर्ती आहेत, तर या मूर्त्या कशाच्या आहेत त्या नाही आपण सांगू शकत. चला आपण पुढे जाऊया. त्या मंदिरात गेलो नाही आपण. इथं लेणी समूहातलं एक मंदिर नसून एक वेगळं बांधलेलं कदाचित मंदिर असावं. इथं एक ही मूर्ती नंदीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. इथं पाठीमागं आहे, इकडं पाठीमागनं टोटल हा नंदी आहे, हे पाहू शकता नंदी आहे. हे मागचे पाय, हे पुढचे पाय, आणि पण समोरून या नंदीला हात आणि पाय म्हणजे अशा प्रकारे पुरुष एक माणसाचं शिल्प, माणसाचा आकार दिल्यासारखं दिलंय. हा हात आहे, या हातात फूल आहे, हा हात आशीर्वाद देताना या हातात धनुष्य आहे. इकडच्या बाजूला हे कोणतं तरी शस्त्र आहे, इकडच्या हातात ढाल आहे आणि हा कदाचित बाण असावा. इकडे धनुष्य म्हटल्यानंतर हा बाण असावा. एवढा मस्त आणि एवढा भारी प्रकारचा नंदी कुठंच बघायला नाही मिळणार, तो फक्त पाटेश्वर लेणी समूहातच बघायला मिळणार. अजून इकडं पण थोडीफार शिल्प आहेत, कदाचित हे कुठल्या तरी देवींची शिल्प आहेत. 1 2 3 आणि इकडं 3 देवी आहेत. हे देवींचे शिल्प आहेत. काही शिल्प भग्न अवस्थेत आहेत, तुटलेल्या अवस्थेत. अजून एक मंदिर राहिले आपलं, ते पण आपण पाहूयात.
हे मंदिर आहे ना, ही चामुंडा देवी जी महाराष्ट्रात जास्त नसते, तर ती साऊथच्या भागात किंवा तिकडं त्या देवीला जास्त पूजलं जातं. चामुंडा देवी म्हणजे एक रागीट स्वरूपाची किंवा काय म्हणतो आपण, नॉर्मली त्याची जास्त पूजा केली जात नाही. ती चामुंडा देवी हातात तलवार आहे आणि त्यात चामुंडा देवीची मूर्ती आहे. सहजासहजी कोणत्या मंदिरात ही मूर्ती पाहायलाच नाही मिळत. आता पाटेश्वर लेणी समूहाची सर्व मंदिरे आपण फिरून झालोय, बघून झालोय. अजून काय असेल, कुठलं राहितलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माहीत असेल या इथलं काय, कमेंटमध्ये सांगा. आणि या इथल्या मंदिरांबद्दल काय माहिती द्यायची राहिली असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये द्या. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन ठिकाणं पाहण्यासाठी आपलं Explore with harshavardhan हा चॅनेल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि वेगवेगळी ठिकाणं किंवा अशीच ॲडव्हेंचर ठिकाणं किंवा किल्ले हे पाहण्यासाठी, वॉटरफॉल वगैरे बरेच ठिकाणं पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, ज्यांच्यासोबत तुम्हाला इथं यायचं आहे पाटेश्वर लेणी समूहात पाहायला यायचं आहे त्यांना शेअर करा. आणि आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आपण जीवधन किल्ला, झिपलाईन, जीवधन किल्ला आणि वानरलिंगी सुळक्याच्या झिपलाईन आणि रॅपलिंगची व्हिडिओ टाकणार आहे, तर ती व्हिडिओ पण नक्की बघा. तोपर्यंत भेटू.